म्हणजे वेळ लागला तरी न्यायव्यवस्था स्वतंत्रपणे काम करू शकते आणि कितीही मोठा माणूस असला तरी त्याला जबाबदार धरू शकते, हे यातून दिसतं. इतक्या वर्षांनी का होईना, पण एका माजी राष्ट्राध्यक्षाविरुद्ध इतका कठोर निर्णय देणं हे न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्याचं आणि तिच्या ताकदीचं लक्षण आहे. म्हणजे व्यवस्था पूर्णपणे हतबल नाहीये.
म्हणजे एकाच वेळी व्यवस्थेतल्या त्रुटी पण दिसतायत आणि तिची ताकद पण दिसून येते. अच्छा, सार्कोझींवर याआधी पण असे काही आरोप होते का, की हे पहिलंच प्रकरण आहे जिथे त्यांना शिक्षा झालीय?
नाहीये, पहिलं प्रकरण नाहीये. सार्कोझींवर इतरही काही कायदेशीर प्रकरणं झाली आहेत, काही अजूनही सुरू आहेत. काही बाबतीत त्यांना दिलासा मिळाला आहे, पण इतकी मोठी शिक्षा म्हणजे प्रत्यक्ष तुरुंगवासाची शिक्षा होण्याची ही पहिलीच वेळ आहे.
याचे फ्रान्सच्या राजकारणावर काय परिणाम होतील असं वाटतं? सार्कोझी अजून सक्रिय आहेत का राजकारणात?
सार्कोझी आता थेट सक्रिय राजकारणात नाहीत, पण त्यांचा प्रभाव अजूनही आहे.